Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी हा जो प्रकल्प आहे 2.0 म्हणजे दुसरा टप्पा हा सुरू झालेला आहे. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये एक महत्त्वाचं अपडेट आहे. ते अपडेट म्हणजे आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामधील 21 जिल्हे आणि 7200 गावे या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये समावेश आहेत. तर हे जे जिल्हे आहेत आणि हे जे गावे आहेत या गावांना शेतकरी जे बचत गट आहेत, महिला बचत गट प्राधान्याने, त्यांच्यासाठी औजारे बँक नावाची एक योजना या प्रकल्पामध्ये समावेश आहे. यासाठी 60% एवढं प्रचंड अनुदान आहे. तर अतिशय चांगली योजना आहे. योजना काय आहे? गावातील महिला शेतकरी ज्या किमान 10 महिलांचा एक ग्रुप असावा, तो ग्रुप तुमच्या कृषी विभाग असेल, आत्मा असेल, रजिस्टर असावा. त्या ग्रुपनं काय करायचं आहे की आपल्याला अर्ज करायचा आहे औजारे बँकेसाठी. एका गावासाठी एकच औजारे बँक यामध्ये तरतूद आहे. आता अर्ज केल्यानंतर आपल्याला ग्रामस्तरीय समितीमार्फत मंजुरी मिळेल आणि एक ट्रॅक्टर व किमान 3 अवजारे, म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही जास्तही घेऊ शकता, परंतु किमान एक ट्रॅक्टर व 3 अवजारे, यामध्ये पेरणी यंत्र, BBF असेल, अशा पद्धतीनं आपल्याला घेता येईल. तर किंवा ज्या गटाकडे फळबाग वगैरे आहे त्यांना एक मोठं ट्रॅक्टर, एक छोटं ट्रॅक्टर आणि इतर 2 अवजारे असे औजारे बँक तयार करण्यासाठी 60% एवढं अनुदान आहे. आता हा जो प्रकल्प आहे हा जर औजारे बँक प्रकल्प 20 लाखापर्यंत जर असेल तर त्यासाठी बँक लोनची सुद्धा आवश्यकता नाही. शेतकरी गटाच्या खात्यातून आपण थेट पैसे देऊ शकता. जर प्रकल्प मोठा असेल म्हणजे तुम्ही ट्रॅक्टरला अनेक यंत्र घेतली आणि प्रकल्पाची कॉस्ट जी आहे ही 20 लाखापेक्षा जास्त झाली तर गटाला बँक प्रपोजल करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीनं ही जी योजना आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये अत्यंत चांगली योजना आहे. गावातल्या महिला बचत गटांनी या योजनेचा लाभ घ्यावा. त्यासाठी अर्ज कसे करायचे तर आपल्याला माहीत आहे की आपल्याला कृषी विभागाचे महाविस्तार AI हे जे ॲप आहे हे तुम्ही प्रत्येकाने डाउनलोड करायचं. अत्यंत चांगलं ॲप आहे. त्या ॲपवर तुम्ही मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकता किंवा CSC सेंटरमार्फत अर्ज करू शकता. तर एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे जे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये जे गावे आहेत 7200 गावे, या सर्व गावामध्ये जे शेतकऱ्यांनी ठिबक, तुषार ज्या बाबीसाठी अर्ज केलेले आहेत ते सर्व अर्ज थेट DBTमधून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाकडे वर्ग करण्यात आलेले आहेत. ज्या अर्जांना पूर्वसंमती मिळालेली नाही असे सर्व अर्ज आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामधून त्याचं अनुदान मिळणार आहे. ज्यांना मंजुरी मिळालेली आहे त्याची कारवाई DBT माध्यमातूनच होणार आहे. तर अशा प्रकारे हा एक बदल सर्वांनी लक्षात घ्यावा. आणि महत्त्वाची गोष्ट, कृषी विभागाचे महाविस्तार या ॲप डाउनलोड करा. त्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नाला 100% उत्तर दिले जातील. धन्यवाद.